उन्हाळ्याच्या वेळेस थंड पण करतो आणि दुसरी गोष्ट एनर्जी कन्झर्वेशन जे आपण बघितलं की फोन चार्ज करता येतो.
मला वाटते हा खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. कॉलेजमध्ये चार्जिंगची खूप प्रॉब्लेम्स असते आणि सस्टेनेबल इनिशिएटिव्ह आहे.
झेवियर्स कॉलेजमध्येच भारतातील पहिल्यांदाच smart bench बसवण्यात आलेला आहे. त्या स्मार्ट बेंचमध्ये फीचर्स काय आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की आमच्या कॉलेजमध्ये क्युबे हे हंगरी स्मार्ट फर्निचर, सौर ऊर्जेवर चालणारं smart bench हे इन्स्टॉल करण्यात आलेलं आहे. आणि त्याचे फीचर्स हे आहेत की मुलं त्याच्यावर बसू शकतात आणि फोन चार्जिंग, mobile चार्जिंग करू शकतात, वायफाय ॲक्सेसिबिलिटी आहे आणि एन्व्हायरमेंटल सेन्सर्स त्याच्यात बसवलेले, म्हणजे आजूबाजूचं तापमान वगैरे त्याच्यावर समजून येतं. आणि हे आमच्या एका ॲलुमनसच्या मदतीने आम्हाला हे सौर ऊर्जेवर चालणारं पहिलं बेंच, smart bench, आपण स्मार्ट फर्निचर म्हणू शकतो, ते इन्स्टॉल करण्यात आलं आहे पंधरा सप्टेंबरला तीन आणि चारच्या सुमारास.
सध्या किती बेंच बसवण्यात आलेले आहेत महाविद्यालयामध्ये?
आता सध्या एकच आहे, पण मला वाटतं एक बेंच आधी ट्रायल म्हणून बसवण्यात आली आणि पुढे अजून काही बेंचेस आम्हाला मिळतील अशी आशा करतो. आणि हे सध्या फ्री ऑफ चार्ज बसवलेलं आहे.
माझ्या मते हा खूपच उत्तम प्रकल्प आहे. एकतर मुंबईसारख्या शहरात आमचं कॉलेज असताना उन्हाळ्याचे खूप त्रास होतात आणि जसं सांगितलं आलं आहे की हा उन्हाळ्याच्या वेळेस थंड पण करतो आणि दुसरी गोष्ट एनर्जी कन्झर्वेशन जे आपण बघितलं की फोन चार्ज करता येतो. मी I I would suggest की असे अजून बेंचेस पूर्ण कॉलेज कॅम्पसमध्ये लावण्यात.
मला वाटते हा खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. कॉलेजमध्ये चार्जिंगची खूप प्रॉब्लेम्स असते आणि एस्पेशली आपल्याला माहिती आहे की जसे आयफोनची बॅटरी लाईफ एवढी कमी असते, मग I think हा खूप चांगला आणि सस्टेनेबल इनिशिएटिव्ह आहे, ज्याच्यानी मुलं बेंचवर बसू पण शकतात, ते वुड्समध्ये जी एवढी चांगली जागा आहे त्याचा आनंद पण घेऊ शकतात आणि सेम टायमावर ते आपल्या फोनला पण चार्ज करू शकतात. मग I think so I think it's a very good initiative.
प्रत्येक शाळेमधून किंवा कॉलेजमधून विद्यार्थ्यांना उपयुक्त असे काहीतरी प्रकल्प राबवला जात असतो. त्याचप्रमाणे झेवियर्स कॉलेजमध्ये देखील असा आगळावेगळा प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. स्मार्ट बेंचेस लावण्यात आलेले आहेत आणि हे स्मार्ट बेंचेस जे आहेत ते सौर ऊर्जेवर चालणारे आहेत. यामुळे पर्यावरणपूरक असे हे बेंचेस आहेत, त्यामुळे नक्कीच यांचा जो उपयोग आहे तो विद्यार्थ्यांना होणार आहे. खरं तर हे Dubey यांच्याकडून हे स्मार्ट बेंचेस जे आहेत ते या ठिकाणी इम्प्लांट करण्यात आलेले आहेत, लावण्यात आलेले आहेत. आता सध्या या कॉलेजमध्ये एकच बेंच लावण्यात आलेला असला तरी हा ट्रायल बेसिसवरती हा एक बेंच लावण्यात आलेला आहे. आणखी पुढे काही बेंचेस असे लावण्यात येतील. खरं तर या बेंचमध्ये वायफाय सुविधा आहे. तसंच जर आपण पाहिलं तर विदाऊट वायरलेस देखील चार्जिंगला लावू शकतो आणि चार्जर जो आहे तो याचं चार्जिंग मोबाईलला याच बेंचवर बसून देखील करण्यात येऊ शकतं. सौर ऊर्जेवर चालणारा बेंच आहे, त्यामुळेच आपण जर पाहिलं तर बाहेर थंड वातावरण असेल तर देखील या बेंचवर बसून विद्यार्थ्यांना त्या वातावरणाचा काही त्रास होणार नाही. आजूबाजूचं वातावरण कसं आहे, टेम्परेचर काय आहे ते देखील या बेंच मार्फत कळणार आहे. असा आगळा वेगळा प्रकल्प झेवियर महाविद्यालयाकडून राबवण्यात आलेला आहे. News eighteen Lokmat, Mumbai, Sneha.